नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहील त्यावरचा अंदाज. तर सर्वात प्रथम जायकवाडी धरणातून जो विसर्ग होता दुपारी 3:30 वाजता 2,26,368 क्युसेक इतका होता आणि तो वाढवून 2.5 लाख क्युसेक किंवा त्याहून अधिक जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या लोकांनी सावध राहा, सतर्क राहा आणि कारण नाशिककडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आवक ही धरणात होते आहे. या व्यतिरिक्त माजलगाव धरण क्षेत्रात जो पाऊस होतोय त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी सिंदफणा नदीपात्रात 34,743 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आता आपण जर पाहिलं काल सकाळ 8:30 त्या सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागांमध्ये आणि इकडे थोडासा हिंगोली परभणीचा काही भाग आहे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. त्यानंतर धाराशिव, सोलापूरचे काही एक दुसऱ्या ठिकाणी, बीड, हिंगोलीचे भाग आहेत, यवतमाळ, नाशिकचे राहिलेले भाग, धुळे, नंदुरबारचे काही भाग, जळगावचे काही भाग, इकडे भंडारा आणि रायगड, ठाणे, पालघरचे भाग याही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. पुण्यात उत्तरेकडे मुसळधार पाऊस होता. कोल्हापूरच्या घाटात एका ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघरच्या इतर भागांमध्ये अतिमुसळधार पावसाच्या सरी बसल्या आणि राज्यात जवळपास सर्वच ठिकाणी पाऊस होता. फक्त साताऱ्याचे काही भाग आहेत या ठिकाणी पावसाचा जोर हा काहीसा कमी पाहायला मिळाला. आणि गेल्या जर आपण 8 दिवसातला जर अंदाज पाहिला की गेल्या 7 दिवसाचा पाऊस जर पाहिला तर मराठवाडा विभागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे पूरपरिस्थिती झाली. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर आणि नाशिकच्याही पूर्व भागांमध्ये, जळगावच्या काही भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस हा पाहायला मिळालेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. गडचिरोली आणि चंद्रपूरकडे सुद्धा जरा जास्तच पाऊस झाला. आणि बाकी राज्याच्या इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होता. आणि आता जर आपण स्थिती पाहिली तर जी काही सिस्टीम होती, डिप्रेशन होतं, त्याची तीव्रता कमी झाली, हे कमी दाबाचं क्षेत्र होतं आणि आता पुन्हा एकदा हे उत्तर महाराष्ट्रातून उत्तरेकडील पालघरच्या आसपास पोहोचत आहे आणि पुन्हा एकदा अरबी समुद्रात गेल्यानंतर ही जी काही सिस्टीम आहे याचं पुन्हा एकदा तीव्रता वाढून हे डिप्रेशन बनण्याचा अंदाज आहे आणि याचा प्रभाव जो आहे तो आज रात्रीपर्यंत मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये दिसेल आणि उद्यापासून त्याही ठिकाणचा याचा पावसाचा जोर असेल तो कमी होताना दिसेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचे काही प्रमाणात ढग दाटलेले आहेत. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर व्यवस्थित सॅटेलाईट इमेज आज उपलब्ध नाही, मात्र धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे आणि नाशिकच्या घाटाकडे सुद्धा काही प्रमाणात पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे भंडाऱ्याच्याही थोड्याशा भागामध्ये थोडासा पावसाचे ढग आहेत आणि बाकी राज्यात इतर ठिकाणी मग मराठवाडा विभाग असेल, पश्चिम विदर्भ असेल, ढगाळ हवामान आणि क्वचित अधूनमधून हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळत असेल. विशेष मोठा पाऊस मात्र आज नाही. अपेक्षेप्रमाणे नाशिकच्या आसपासपर्यंत सकाळी होता, त्यानंतर दुपारनंतर याही ठिकाणचा पाऊस थोडासा कमी झालेला आहे.
आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला किंवा जो आठवड्याचा अंदाज पाहिला तर उद्या सोमवारची शक्यता दिसते. त्यानुसार ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. या व्यतिरिक्त जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूरच्या आसपासचे भाग आहेत. हलक्या मध्यम क्वचितच एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस आता या ठिकाणी सध्या तरी नाही आहे. अतिवृष्टीची जी काही शक्यता होती ती आता झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, बाकी आता पाऊस पुढे निघून गेला आहे. या व्यतिरिक्त सोमवारी इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही, तरीसुद्धा झाल्या तर एकदम हलक्या पाऊस सरी इतर भागांमध्ये होऊ शकतात, पण विशेष मोठ्या पावसाचा अंदाज आता उद्या राज्यामध्ये नाही. सोमवारनंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट आणि नाशिक घाट मध्यम किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच मंगळवारी पूर्व विदर्भात गोंदिया, गडचिरोलीकडे सुद्धा मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर मग नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा या ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज नाही. झाल्या तर एकदम हलक्या सरी होतील, तरीही शक्यता खूप कमी आहे. कोरडं वातावरणाची शक्यता थोडीशी दाट आहे. मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड याही ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा दिसत नाही. एखाद्या ठिकाणी झाले तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात, विशेष मोठा पाऊस नाही. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरकडे सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज मंगळवारसाठी दिसत नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात, विशेष पावसाचा अंदाज याही ठिकाणी सध्या मंगळवारसाठी नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारी रायगड, रत्नागिरी, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गचे काय भाग असेल, म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे घाटाकडील भाग आणि बाकी कोकणातील भाग असेल, हलक्या मध्यम सरी होण्याची शक्यता ही दिसते. सोबत बुधवारीसुद्धा गोंदिया, गडचिरोलीच्या आसपास किंवा भंडारा, चंद्रपूरच्या पूर्व भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी किंवा मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता दिसत आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलका पाऊस बुधवारी पाहायला मिळू शकतो. आणि त्यानंतर मग मध्य महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी झाल्या तर होतील.
मराठवाडा विभागातही छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि विदर्भाच्या राहिलेला भागही नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती याही ठिकाणी विशेष काय पाऊस होण्याची शक्यता बुधवारी नाही. हा झाला तर क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. बुधवारनंतर गुरुवारी पुन्हा एकदा वातावरणात बदल अपेक्षित आहे. गुरुवारसाठी नाशिक, धुळेचा काय भाग असेल, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे भाग, रायगड, ठाणे, पालघरचे भाग असेल, विखुरलेल्या स्वरूपात मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी पाहायला मिळू शकतात मेघगर्जनेसह, पण व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल, काही भागांकरताच थोड्या क्षेत्रासाठीच हा पाऊस मर्यादित राहील. सोबत गुरुवारी नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा मेघगर्जनेसह विखुरलेल्या पाऊस शक्यताही राहील. तर त्याच दरम्यानच्या काळात नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, पुण्याचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ राहिलेला भाग, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. मुंबईच्या आसपास स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. गुरुवारनंतर शुक्रवारी अजून राज्यात वातावरणात बदल होणे अपेक्षित आहे. शुक्रवारी नागपूर, भंडारा, वर्धा, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. आणि त्यानंतर मग राहिलेला पश्चिम विदर्भ असेल, अकोला, बुलढाणा, वाशिम, राहिलेला मराठवाडा विभाग असेल, मध्य महाराष्ट्र आणि कोकण विभाग असेल, या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपातच झाले तर हलक्या मध्यम स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊन पावसाची सरी बरसतील. मात्र सार्वत्रिक मोठ्या पावसाची शक्यता शुक्रवारी सुद्धा नाही. शुक्रवारनंतर शनिवारी विदर्भात अजून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिसते. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती मुसळधार पाऊस होऊ शकतो, पण हा लांबचा अंदाज आहे, यामध्ये थोडेफार बदलसुद्धा अपेक्षित आहेत. बदल असतील ते आपण त्या वेळे अगोदर तुम्हाला कळवूच. बाकी गोंदिया, गडचिरोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी या शनिवारी पाहायला मिळू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्र असेल, कोकणातील भाग असतील, स्थानिक ढगनिर्मिती झाली आणि थोडासा गडगडाट झाला तरच थोडाफार पाऊस सरी होऊ शकतात, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. शनिवारनंतर सुद्धा रविवारी सुद्धा जवळपास हीच सेम स्थिती की अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस एखाद्या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागांकडे किंवा मध्य महाराष्ट्राच्या इतर भागांकडे सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि पावसाची सरी होतील. कोकणातही स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.